नमस्कार, Soni's kitchen and व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आज आपण वाळवण सिरीजमध्ये बघणार आहोत बीटरूटचे पापड. तर ह्याच्या आधी मी पालकचे पापडचा व्हिडिओ टाकला होता, तर अजून बघितला नसेल तर तुम्ही प्लीज चॅनलवरती जाऊन बघा. करायला अगदी सोपी रेसिपी आहे, पण काही छोट्या मोठ्या गोष्टी असतात की पाण्याचे प्रमाण किंवा पापड चिरणे, ह्या बारीक सारीक गोष्टी असतात, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण इथं <clears throat> बीटरूटचे पापड बघणार आहोत. आपण पालकचे तर बघितलेच आहेत, आज बीटरूटचे बघणार आहोत. तर चवीमध्ये काही बदल होत नाही, खूप छान असे पापड तयार होतात. आता इथं आपण प्रमाण बघूया. तर इथं मी 2 वाटी एवढं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. इथं 1 वाटी आहे आणि ह्याच वाटीने इथं मी हे जे पीठ आहे ते 2 वाटी घेतलेलं आहे. तर हे प्रमाण परफेक्ट आहे. तुम्हाला जास्त करायचे असले तर असंच हे प्रमाण ठेवा, पण वाटीनं घ्या. इथं आता मी 2 वाटी एवढं पीठ घेतलेलं आहे. तर एक बीट म्हणजे 1 वाटी एवढं हे बीटचं खीस घेतलेलं आहे. 1 चमचा मी पापडखार घेतलेला आहे. एक मोठा चमचा मी तीळ घेतलेले आहेत, पांढरे तीळ. एक छोटा चमचा मी मीठ घेतलेला आहे. पापडखार खारट असतं त्याच्यामुळे मिठाचे प्रमाण तुमच्यानुसार आवडीनुसार करू शकता. आता सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे, हे जे बीट आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून छान अशी त्याची बारीक प्युरी बनवायची आहे आपल्याला. तर चला आता प्युरी बनवून घेऊया. आता ही जे इथं मी जे बीट आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. जास्त पण पाणी घालू नका, थोडंच पाणी घाला, जेणेकरून आपलं जे बीट आहे ते छान असं बारीक त्याची पेस्ट होईल. चला आता मी पेस्ट बनवून घेते. इथं बघू शकता अशा प्रकारे आता बीट जे आहे ते मी छान अशी बारीक पेस्ट बनवून घेतलेली आहे. इथं आपण बीट खिसून घेतलं होतं त्याच्यामुळे छान असं बारीक पेस्ट होते. शक्यतो खिसूनच घ्या म्हणजे छान बारीक होईल. जर का तुम्ही चिरून घेचाल तर त्याची बारीक अशी पेस्ट होणार नाही. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, ज्या आपण भांड्यामध्ये हे जी पापड करणार आहे त्याच भांड्या आता इथं मी ह्या कढईमध्ये पापड बनवणार आहे. तर सगळ्यात पहिले आपली ही प्युरी आहे ती घालून घ्यायची आहे ह्याच्यातच. मी तर गॅस बंदच आहे आपला, अजून चालू केला नाही गॅस. इथं आता मी गॅस आहे ते ऑन केलेला आहे. आता ह्याच्यात आपल्याला पाणी घालायचं आहे. तर 2 वाटी पिठासाठी 2 वाटीच एवढं आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथं आपण बीट बारीक करताना पाहिजे तेवढंच पाणी आवश्यकतेनुसारच घाला, जास्त पण घालू नका. आणि इथं पाण्याचे प्रमाण परफेक्ट असलं की अजिबात तुमचे पापड आहे ते बिघडणार नाहीत. आता 1 वाटी, आता ही दुसरी वाटी. आता ह्या पाण्याला आपल्याला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. उकळल्याच्या नंतर आपण पापड मसाला तो टाकणार आहे. पाणी आता आपलं हलकं गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये 1 चमचा पापडखार घालायचा आहे, 1 चमचा मीठ घालायचं आहे. इथं मी 1 मोठा चमचा तीळ घेतले ती घालायचे आहेत.
इथं आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे. तेल घालण्याचं कारण काय आहे की आपले पापड आहेत ना, तर ते असे छान असे त्याला चकाकी येते, त्याच्यामुळे तेल घाला. आता इथं आपल्याला उकळी आल्याशिवाय हे पीठ आहे ते घालायचं नाही. छान अशी उकळी येऊन द्यायची आहे, मगच पीठ घालायचं आहे. इथं पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता हे पीठ आहे ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला इथं कमी करायची आहे आणि छान असं हे पीठ आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर लाटण्याच्या साहाय्याने मिक्स करायचं आहे, जेणेकरून छान असं मिक्स होतं. इथं आता पीठ आहे ते छान असं मिक्स आलेलं आहे. आता इथं आपल्याला हे लाटण्याचं जे पण आहे पीठ ते काढून घ्यायचं आहे. पाण्याचे प्रमाण परफेक्ट झालं ना आपलं तर पापड अजिबात बिघडत नाहीत. आता इथं आपल्याला हे जे पीठ आहे ते झाकून ठेवायचं आहे. आता हे पीठ आपल्याला 5 मिनिटासाठी असं झाकून ठेवायचं आहे. 5 मिनिटं झालेले आहेत. आता इथं आपण उघडून बघूया पीठ वाफरलेलं आहे का नाही. तर इथं आपल्याला 5 मिनिटासाठी असंच ठेवायचं आहे. आता इथं बघू शकता मस्त असं वाफरलेलं आहे. आता परत एकदा मी छान असं ह्याला मिक्स करून घेते आणि इथं आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे. तर आपल्याला आता गॅस बंदच करायचा आहे. आता इथं पीठ आहे ते आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. तर अशा प्रकारे आता मी भाकरीचं ताट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये सर्व पीठ आहे ते काढून घेतलेलं आहे. इथं बघू शकता बीटचा कलर आपला चेंज झालेला आहे, कारण आपण इथं बीट आहे ते शिजवून घेतलं होतं आणि जे पापड खार घातलं होतं ना त्याच्यामुळे सुद्धा पीठचा कलर चेंज झालेला आहे. पण आपण परत रेड कलर येण्यासाठी मी इथं जे फूड कलर असतो ना तो वापरणार आहे. पण त्याच्या आधी गरम असतानाच आपल्याला हे जे मिश्रण आहे छान असं मळून घ्यायचं आहे. तर एका पेल्याच्या साहाय्याने तर मी असं हे जे मिश्रण आहे ते छान असं मळून घेते. तर एकसारखं असं आपल्याला हे जे मिश्रण आहे ते मळून घ्यायचं आहे. अजिबात गाठी वगैरे काही राहिले नाही पाहिजेत. असं केल्यामुळे काय होतं, एकसारखं असं पीठ मळलं जातं आणि गरम असताना हाताला चटके बसतात ना, त्याच्यामुळे अशा प्रकारे आपल्याला हे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. तर चला सर्व पीठ असंच मी हे जे मळून घेते. इथं मी मळता मळताच आता ह्याच्यामध्ये 1 चमचा एवढा फूड कलर घातलेला होता. तर बघू शकता मस्त असा त्याचा कलर आलेला आहे आणि पीठ पण आपलं छान असं आता मळून झालेलं आहे. आता ह्याचे आपले असे रोल करायचे आहेत आणि रोल करून मग आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आता मी सर्व रोल आहे ते बनवून घेते. नाही तर आपल्याला अशा प्रकारे पोह्याची चाळण असते ना, तर त्याच्यामध्ये रोल ठेवायचे आहेत. आपण ह्याच्यातच वाफवून घ्यायचं आहे. ही स्टेप केल्यामुळे आपले पापड आहेत ते एकदम छान असे होत्यात, अजिबात चिरत वगैरे नाहीत, मस्त असे होत्यात. तर चला सगळे असेच मी रोल आहे ते बनवून घेते. सगळे रोल इथं करून झालेले आहे. तर अशा प्रकारे मी चाळणीमध्ये ठेवलेलं आहे. आता इथं आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. तर त्यासाठी इथं मी पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर ही चाळण ठेवायची आहे आणि नंतर ते झाकून ठेवायचं आहे. असं केल्यामुळे छान असलं पीठ आहे ते वाफून होतं. तर चला असंच आता 10 मिनिटांसाठी पीठ आहे ते वाफवून घेते.
10 मिनटं झालेले आहेत. आता आपण इथं चेक करूया. तर मस्त असं आपलं पीठ आहे ते वाफरलेलं आहे. तर बघू शकता छान अशी त्याला चकाकी आलेली आहे. याचा अर्थ की आपलं पीठ आहे ते छान असं शिजलेलं आहे. आता इथं मी गॅस बंद केलेला आहे. आता हे जे पीठ आहे ते आपल्याला ताटामध्ये परत काढून घ्यायचं आहे आणि परत छान असं मळून घ्यायचं आहे. तर आता थंड होऊन देते आणि मग मी मळून घेते. आता इथं मी हे जे कॅरीबॅगमध्ये अशा प्रकारे सगळं पीठ घातलेलं आहे आणि हातासाहाय्याने मळून घेते. असं केल्यामुळे छान असं आपलं पीठ मळलं जातं आणि चटका पण हाताला बसत नाही, त्याच्यामुळे ही स्टेप नक्की करा. आता हे जे पीठ आहे ते आपल्याला 5 मिनिटांसाठी छान असं हे एकसारखं असं मळून घ्यायचं आहे.
इथं पीठ छान मळून झाल्यावर आता इथं उंडे करून छान असे आपल्याला पापड आहे ते करून घ्यायचे आहेत. उंडे तुम्ही तुमच्या साईजनुसार छोटे मोठे करू शकता. अशा प्रकारे मेकर आहे त्याच्यावर एक पॉलिथिन ठेवून आपल्याला हा जो पापड आहे त्याचा ठेवायचा आहे आणि मस्त असा प्रेस करून हा पापड आपला तयार होत आहे. तर बघू शकता मस्त गोल गरगरीत आणि अजिबात चिरला वगैरे नाही, छान असा पातळ असा आपला पापड आहे तो तयार झालेला आहे. आणि परत आपल्याला असं हे प्लॅस्टिकवरच आपल्याला हा पापड आहे तो घालून घ्यायचा आहे. एकसारखे असे मस्त पापड आपले होतात तयार. तर चला सगळे मी पापड आता तयार करून घेते.
इथं सगळे पापड तयार करून झालेले आहेत. जास्त वेळ लागत नाही, अर्ध्या तासामध्ये आपले 100 पापड तयार होतात. इथं 2 वाटीमध्ये बरोबर 100 पापड तयार होतात. आता इथं सावलीतच वाळवून घ्यायचे आहेत. छान असे सुकले की आपल्याला 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये हे पापड आहे ते वाळवून घ्यायचे आहेत. तर 2 दिवसामध्ये छान असे आपले पापड वाळतात. तर चला मी असेच आता 2 दिवस वाळवून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. 2 दिवस झालेले आहेत आणि आपले पापड असे छान असे वाळलेले आहेत. कडकडीत उन्हामध्ये मी 2 दिवस वाळवून घेतलेले आहेत. तर बघू शकता मस्त असे झालेले आहेत, तुटले वगैरे नाही, छान असे गोल गरगरीत आपले हे पापड तयार झालेले आहेत. आता इथं आपण हे पापड आहे ते तळून घेऊया. पापड तळण्यासाठी इथं मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पापड घालून बघूया. तर बघू शकता मस्त असा पापड आहे आपला, दुप्पटा पापड आहे तो फुललेला आहे, मस्त असा त्याचा कलर आलेला आहे. तर चला मी अजून एक तुम्हाला पापड आहे ते तळून दाखवते. तर बघू शकता मस्त दुसरा पण पापड छान असा फुललेला आहे आणि मस्त असे खुसखुशीत हे पापड आहे ते तयार होतात. तर चला मी असेच पापड अजून तळून घेते. इथं आपले आता बीटरूटचे पापड आहे ते छान असे तयार झालेले आहेत. तुम्ही आरामशीर इथं हे 2 वर्ष असे स्टोअर करून ठेवू शकता. टेस्टमध्ये अजिबात बदल होत नाही. बघू शकता मस्त असा आपला पापड आहे तो फुललेला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असेच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.